भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेसह ब्राह्मण समाजाच्या इतर मागण्यांसाठी पंधरा ऑगस्टपासून दीपक रणनवरे हे जालन्यात आंदोलन करीत आहेत. त्यांच्या आंदोलनाला शहरातील ब्राह्मण समाजाने पाठिंबा दिला आहे. या संदर्भात काल तहसील कार्यालयात मागण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी ब्राह्मण संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक केतन पंडित यांच्यासोबत शिरपूर आद्य गौड ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष राजेंद्र पंडित, उपाध्यक्ष प्रशांत शर्मा, धुळे जिल्हा अध्यक्ष वारकरी साहित्य परिषद ॲडव्होकेट प्रमोदजी महाराज, पियुष शर्मा, जगदीश शर्मा, गोपाल पंडित, प्रवीण शर्मा, बबलू पंडित, मनोज पंडित, राहुल पंडित, अमित शर्मा, मनीष शर्मा, आशुतोष फणसे, हेमंत पाठक, वरद पाठक, नंदकिशोर जैन, बाळासाहेब पाटील, रोहित सालुंके व सोबत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी समस्त शिरपूर ब्राह्मण समाज यांनी उद्या पंधरा ऑगस्ट रोजी जालना येथे श्री परशुराम आर्थिक महामंडळ आणि ब्राह्मण समाजाच्या सर्वांगीण विकास आणि सुरक्षिततेसाठी अनेक मागण्यांसाठी श्री दीपक भाऊ रणनवरे हे आमरण उपोषणासाठी बसणार आहेत आणि त्या आंदोलन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिरपूर शहर समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीतर्फे माननीय नायब तहसीलदार साहेब साळुंके साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि तसंच एक मिनिट बंद. आज या ठिकाणी शिरपूर शहर सकल ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे सर्व सदस्यांनी नायब तहसीलदार श्री साळुंके साहेब यांना निवेदन दिलंय की उद्या पंधरा ऑगस्ट रोजी दीपक भाऊ रणनवरे जालना येथे श्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि ब्राह्मण समाजाच्या सुरक्षितता आणि सर्वांगीण विकासासाठी अनेक मागण्या प्रलंबित आहेत, तर त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून उद्या दीपक भाऊ रणनवरे हे जालना येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिरपूर शहर समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती यांच्यातर्फे या ठिकाणी निवेदन देण्यात आले. आणि आमच्यासोबत समाजातील सर्व बहुभाषिक ब्राह्मण समाजातील पदाधिकारी, ज्येष्ठ व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि कायम त्यांच्या संपर्कात असणारे केतन पंडित यांनी हे निवेदन म्हणजे त्यांच्याशी संपर्क करून सादर केलं आणि आम्ही या ठिकाणी ते नायब तहसीलदार साहेबांना दिलं आहे. शिरपूर शहर ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या दीपक भाऊ रणनवरे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे.
जय परशुराम.